बाहेरून कुरकुरीत आणि क्रिस्पी तर आतून तेवढ्याच सॉफ्ट आणि मॉइस्ट अशा श्रावण स्पेशल कोथिंबीर वडी आपण बनवणार आहे आज. स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहे कोथिंबीर वडी. तर अशी वडी बनवायची असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ओके, अशी कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे, तर त्याच्यासाठी मी इथं घेतलेली आहे हिरवीगार कोथिंबीर. ठीक आहे, फक्त आपल्याला त्याची पानं घ्यायची आहेत. ठीक आहे, फक्त आपल्याला त्याची घ्यायची आहेत पानं. ओके, आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण. तर हिरव्या मिरच्या इथे चार पाच घेतलेल्या आहेत. एक जुडी कोथिंबीरची घेतलेली आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ पाव किलो कोथिंबीर असेल. आणि हे सर्व आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि हे कोथिंबीर आहे ती बारीक कट करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर आणि नंतर त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ ॲड करणार आहे. तर दोन वाटे इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर कोथिंबीरच्या वडीला बेसन पीठ जास्त नाही लागत. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये दोन चमचे करणार आहे ॲड तांदळाचं पीठ. ओके, आणि हे असं चाळून घ्यायचं आहे सर्व. त्याच्यामधले जे गाठी वगैरे असतात ते सगळं निघून जातात, म्हणजे थोडासा स्क्रॅच वगैरे असतो त्याचा, तर तो निघून जातो. आणि आपलं एकदम फ्लफी बॅटर रेडी होण्यासाठी आपलं जो पीठ असतं ते आपल्याला इथं भेटून जातं. ठीक आहे, असं पीठ चाळून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे हे एवढे तीळ, पांढरे तीळ. आतमध्ये पण आपण कोथिंबीरच्या पांढरे तीळ ॲड करायचे आहेत आणि बाहेरून वरतून पण आपण डेकोरेटिंगसाठी किंवा टेस्टला पण खूप छान लागतात ते तेलात भाजलेले तीळ असतात त्याच्यामुळे. आणि ओवा आहे हा, तर असा चोरून टाकायचा, त्याचा वास खूप छान येतो. टेस्टप्रमाणे मीठ टाकायचं. तर एवढं मीठ भरपूर झालं होतं, ठीक आहे, भरपूर म्हणजे टेस्टप्रमाणे ठीक होतं. आणि इथं मिक्स केलेलं आहे अद्रक लसूण आणि कोथिंबीर, लसूण मिरची, अद्रक लसूण मिरची ह्याचं पेस्ट केली आहे मिक्सरला. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हे आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीरची वडी करताना ना खूप कमी पाणी लागतं, कारण कोथिंबीरमध्येच ऑलरेडी पाणी असतं, त्याच्यामुळे पाहू शकता इथं हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. सपोज गरज असली तर. आणि पाणी सगळं धुवून ज्यावेळेस आपण कोथिंबीर धुतो तर त्यावेळेस पूर्ण त्यातलं पाणी काढायचं असतं, त्याच्यानंतर आपण कट करायची कोथिंबीर. तर लास्टला मी थोडंसं इथं पाणी घेतलेलं आहे का तर आपला डो रेडी होण्यासाठी. ओके, तर कोथिंबीरमध्ये अजिबात पाणी राहिलेलं नव्हतं पहिलं आणि खूप कमी पाणी लागतं. एक दोन तीन चमचे आपण फक्त इथं ॲड केलेलं असेल.
तर आपला परफेक्ट डो इथं रेडी झालेला आहे. आणि ह्या डोला काय करायचं, थोडंसं वरतून अजून चार पाच ड्रॉप टाकायचे. आणि हा डो मी आपला जो केक टीन असतो स्क्वेअरचा त्याच्यामध्ये शिफ्ट करणार आहे आणि आपण त्याला स्टीम करायचं आहे. पण स्टीम करायच्या अगोदर काय करायचं, पाणी घ्यायचं कढईमध्ये, काहीतरी स्टँड ठेवायचं त्याच्यावरती किंवा प्लेट किंवा डब्बा, आणि स्टँड नंतर ठेवलं तरी चालेल, बट अगोदर वाफ काढून घ्यायची पाण्याची, पाण्याला उकळी येऊन द्यायची, नंतर आपण त्याच्यामध्ये आपलं हे जे भांडं आहे ते ठेवायचं आहे आणि वरती डेकोरेटिंगसाठी असे तीळ टाकायचे आहेत. तर इथं व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही तर कसं आपण हे केलेलं आहे, पा टीनमध्ये बॅटर आपलं शिफ्ट केलेलं आहे. त्या पद्धतीने करू शकता किंवा आपण रोल करून पण कोथिंबीरच्या वड्या करू शकतो. ऑप्शनल आहे, दोन्ही पण पद्धतीने सेम प्रोसेस करू शकतो. ठीक आहे, जिथं आपण टीनचा वापर केलेला आहे तिथं आपण जी वड्याची जाळी भेटते त्याच्यामध्ये केलं तरी चालेल. बट आता सध्या ट्रेंडिंग हे चालू आहे, सगळे स्क्वेअरमध्ये वड्या बनवतात, खूप छान वाटतात, दिसायला पण छान दिसतात, म्हणजे टेस्टला दोन्ही छान लागतात, बट लुकिंग वाईज बघायला गेलं तर ह्या त्याच्यापेक्षा चांगल्या दिसतात. तर आपल्याला एक वीस मिनटं आपल्याला इथं वडीला स्टीम करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि नाईफने पण चेक करू शकता. आणि थोडंसं मधी इथं थोडंसं मधी कच्चं असल्यासारखं वाटतंय म्हणून मी परत त्याला झाकलेलं आहे, नाही तर साईडून आपली परफेक्ट रेसिप परफेक्ट वडी आपली कुक झालेली आहे. इथे पाहू शकता नाईफ पण आपली क्लीन आलेली आहे. आणि ज्यावेळेस आपल्या वड्या थंड झालेल्या असतील ना त्याच वेळेस आपण त्याला बाहेर काढायचं, म्हणजे कसं चारी बाजूने नाईफने कट मारायचा, साईड साईडनं, आतून नाही. ठीक आहे, आणि इथं पाहू शकता असं चारी बा त्या कडा अगोदर सोडलेल्या असतात. ज्यावेळेस आपली परफेक्ट वडी ज्यावेळेस आपली परफेक्ट वडी शिजली जाते त्यावेळेस ती ऑटोमॅटिक साईड सोडलेले असतात, फक्त थोडंसं लूज करायचं असतं. ठीक आहे, तर थंड केल्याच्या नंतर इथं मी कटिंग्स करत आहे. तर पूर्ण थंड होऊन द्यायची. जर तुम्ही गरम गरम वडी जर कट केली तर त्याचा चुरा होण्याची शक्यता असते. ठीक आहे, आळूची वडी, कोथिंबीरची वडी, अजून ती ह्याची वडी एक असते ती पण सेम, म्हणजे कोणत्याही वडी असू द्या, तुम्ही आधी अगोदर थंड करायचं आणि नंतरच त्याला कटिंग करायचं. ठीक आहे, तर असे आवडीच्या शेपमध्ये किंवा जसं आपल्याला हवं तसे करू शकतो. इथं कटिंग त्याचं खूप छान टेस्टी झाल्या होत्या आणि तिळाने तर अजून टेस्ट वाढते, त्याच्यामुळे तीळ तर नक्की ॲड करा, जास्त लागत नाही. तिथं दोन चमचे तीळ वापरला असेल मी, आतमध्ये एक चमचा टाकला असेल, आणि कारण पाव किलो कोथिंबीर आहे त्याच्यासाठी जास्त तीळ लागत नाहीत. आणि डेकोरेटिंगसाठी वरती आपण फक्त स्प्रेड केलेले आहेत किंवा पेरलेले आहेत. ठीक आहे, तर आवडीप्रमाणे खूप छान लागतात, पण तिळाने तिळाने कोथिंबीरच्या टेस्ट वडीची आणि अळूच्या वडीची टेस्ट वाढते, त्याच्यामुळे आवर्जून कोथिंबीरच्या वडीमध्ये किंवा अळूच्या वडीमध्ये तीळ टाकत जावा. ठीक आहे, तर इथं परफेक्ट आपली बेक झालेली आहे, सॉरी स्टीम झालेली आहे. तर इथं मी केकचा टीन वापरलेला आहे, त्याच्यामुळे बेक हा शब्द वापरलेला आहे. आणि आपण ह्याला आता शॅलो फ्राय करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. ओके, तर इथं थोडंसं तेल घेतलेलं आहे. हा आहे नॉनस्टिक पॅन, नॉर्मल कढई घेतली तरी चालेल किंवा आपण हे डीप फ्राय केलं तरी चालेल, पण आम्हाला जास्त तेलकट नको आहे म्हणून आम्ही फक्त शॅलो फ्राय करणार आहे. आणि ठीक आहे, अशा सगळ्या वड्या शिफ्ट करून घ्यायच्या आहे तिकडे. मी सगळ्याच वड्या एकाच ह्याच्यामध्ये टा ठेवलेल्या आहेत, डायरेक्ट सगळ्या ऑलमोस्ट बसलेल्या आहेत, कारण जास्त मेजरमेंट नव्हतं आपलं. पाव किलोच्या वड्या इथं आपल्या रेडी झालेल्या आहेत. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. आणि ही आपली स्पेशल रेसिपी आहे, श्रावण महिन्यातली पहिली रेसिपी आहे. आणि आता पाहूया आपण श्रावण महिन्यामध्ये आपण किती रेसिपी तयार करतोय, किती अपलोड करतोय, तर नक्की पहा. ठीक आहे, श्रावण स्पेशल आपली ही कोथिंबीर वडी आहे. ठीक, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर इथं आपण चारी बाजूने काय करायचे, वडीला शेकून घ्यायचे थोडं थोडंसं, जास्त त्याला डिस्टर्ब नाही करायचं, नाहीतर ती तुटण्याची शक्यता असते. खूप छान फ्राय होतात अशा पण कमी तेलामध्ये, थोडंसं वेळ जास्त जातो पण खूप छान फ्राय होतात. ठीक आहे, ठीक आहे, अलटून पलटून अलटून पलटून एक एक बाजू थोडीशी गोल्डन ब्राऊन झाली की परत दुसऱ्या बाजूला पलटी करायची. अशी करत करत आपला हा एक दहा ते पंधरा मिनटाचा वेळ इथे जातो. बट कमी तेलाचा वापर होतो, तेल जास्त वेस्ट होत नाही. किंवा म्हणजे कसं तेलामध्ये जर आपण फ्राय केलं तर सगळं ते हळद तीळ तेलामध्ये उतरतात. ठीक आहे, तर अशा आपण सर्व शॅलो फ्राय करून घेणार आहे. जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल, व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ओके, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
ठीक आहे, हळूहळू आपण सर्व इथं शालो फ्राय करून घेणार आहे. ऑलमोस्ट होत आलेले आहेत. थोडासा वेळ लागतो, थोडंसं टाईम टेकिंग काम आहे, बट खूप छान रिझल्ट येतो. नक्की ट्राय करा. आणि लहान मुलं पण आवडीने खातात, तर थोडीशी हिरवी मिरची कमी वापरायची जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर, कारण लहान मुलांना हिरवी मिरचीने थोडंसं प्रॉब्लेम होऊ शकतो. आपण त्याच्यामध्ये ओवा ॲड केलेला आहे, बट स्पेशली ठीक आहे, हेल्दी जर मुलांना काय द्यायचं असेल तर हे पण एक त्याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो. तर अशा प्रकारे इथं आपल्या सगळ्या फ्राय करून झालेल्या आहेत वड्या, अळूच्या नाही कोथिंबीरच्या. ठीक आहे, <laughs> अळूच्या नाही कोथिंबीरच्या वड्या आपल्या झालेल्या आहेत आणि स्क्वेअर शेपमध्ये आहेत. तर क्यूबचा का आपण थोडीशी तर हे करणार आहे, डिझाईन करणार आहे, तर नक्की पहा. ठीक आहे, हे सर्व अशा काढून घ्यायच्या, खूप गरम आहेत, डायरेक्ट आपण हाताने नाही उचलू शकत म्हणून. अशा प्रकारे मी त्याचा थोडासा लुक दिलेला आहे. कसा वाटतो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आणि हे आपण खाऊ शकतो सॉससोबत किंवा ज्यावेळेस आपण कढी बनवतो ना, कढीसोबत पण खूप छान लागतात. ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.